राज्यभरात कोरोनाचे रुग्ण वाढत असल्यामुळे अनेक रुग्ण शासकीय रुग्णालयासह खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल होत आहे. यातच amravati जिल्ह्यात सुद्धा कोरोना रुग्ण आकडा वाढत असल्यामुळे अनेक रुग्ण रुग्णालयात दाखल झाले आहे. अशा रुग्णांचे आरोग्य खालावत असल्याने त्यांना प्राणवायूची गरज भासत आहे. त्यातच आता अनेक रुग्णालयात प्राणवायूचा तुटवडा निर्माण होत आहे. यासाठीच amravati जिल्हा प्रशासनाने युद्ध पातळीवर काम करून प्राणवायू कमतरता पडू नये याकरिता प्रयत्न केले आहे. यात शुक्रवारी रात्रीच विशाखापट्टणम येथून ऑक्सिजन ट्रेन नागपूरमध्ये रात्री दाखल झाली. यात एक प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन टँकर amravati जिल्ह्यात रवाना करण्यात आला. तिवसा तहसीलदार वैभव फरतारे यांच्या निगराणीत ऑक्सिजनचा एक टँकर रात्री उशिरा अमरावतीत नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून अमरावतीत पोहोचला. जवळपास एक टँकरमध्ये 16 टन ऑक्सिजन या टँकरमध्ये असणार आहे. त्यामुळे ऑक्सिजनचा तुटवडा amravati जिल्ह्यात पडत असल्याने या टँकरमुळे मोठा दिलासा मिळाला आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.